Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
हे या भागातल्या जनतेने तयार केलेलं नेतृत्व होतं. मी 1985 सालापासून जवळून पाहिलं, एक लढवय्या नेता, सामान्य माणसांचे प्रश्न अतिशय खोलात जाऊन सोडवणारा नेता, कोणत्याही प्रकारचं काम असलो की हातात घेतलं की ते पूर्ण करेपर्यंत धडपडणारा नेता आणि या भागातली वरदाई ठरलेली जी टेंभू योजना होती त्या टेंभू योजना पूर्णत्वाला जावी यासाठी धडपडणारा नेता मी जवळून पाहिला. आज 1985 पासून जवळपास 40-45 वर्षाचा कालखंड भाऊंचं राजकारण आम्ही जवळून पाहिलं. अतिशय मितभाषी, योग्य आणि आवश्यक तेवढंच बोलणं आणि कार्यकर्ता म्हणून राजकीय जी बाजू धरू ती जोरदारपणाने लावून धरण्याचं कसब भाऊंच्यात मी अनेक वर्ष पाहतोय. आमच्या जिल्ह्याची एक फार मोठी हानी झाली. भाऊंच्यासारखा या जिल्ह्याच्या सगळ्या भागाला माहिती असणारा आणि सगळ्या प्रश्नांची जाण असणारं एक प्रगल्भ नेतृत्व आज आमच्यातून गेलं. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांनी काम केलं, तेही दिवस आज मला आठवत आहेत. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना आदरांजली वाहतो.
आणि मित्र आमदार अनिल बाबरजी हे अचानक आमच्यातनं निघून गेले, ही सर्वांकरताच अतिशय दुःखाची गोष्ट आहे. सांगली जिल्ह्यामध्ये, विटा तालुक्यामध्ये, या सगळ्या भागामध्ये त्यांनी तळागाळातनं काम सुरू केलं. एक सरपंच म्हणून, जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून आणि त्यानंतर 4 वेळा आमदार म्हणून त्यांनी या भागाची प्रचंड सेवा केली. विशेषतः पाणी पोचलं पाहिजे, सिंचन झालं पाहिजे याकरता त्यांचे प्रयत्न हे कोणीच विसरू शकत नाही.
जनसामान्यांशी जोडलेला आणि मातीशी जोडलेला नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं आणि अजून बराच काळ या भागाचं नेतृत्व करत ते लोकसेवा जनसेवा करत राहतील अशी सगळ्यांची अपेक्षा होती. लोकांच्या त्यांच्याकडनं याहीपेक्षा मोठ्या पदाच्या अपेक्षा होत्या आणि अशातच अचानकपणे ते निघून गेल्यामुळे निश्चितपणे संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रातही एक शोककळा पसरली आहे आणि जनसामान्यांचा एक नेता हरवला अशा प्रकारची भावना आज त्यांच्या जाण्यामुळे तयार झाली आहे. आम्ही सगळे लोक त्यांच्या कुटुंबाच्या सोबत आहोत. मी ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वराने त्यांच्या आत्म्याला शांती द्यावी आणि हे दुःख सहन करण्याची शक्ती कुटुंबाला आणि त्यांचं जे मोठं कुटुंब आहे, आप्त स्वकीय आहेत, नागरिक आहेत, त्यांना देखील द्यावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
एक संवाद देखील तुमचा काही दिवसांपूर्वी झाला.
नाही, आमचा नेहमीच संवाद व्हायचा. माझे त्यांचे खूप जुने संबंध होते आणि नुकतंच ज्यावेळेस जो काही आपला प्रकल्प आहे टेंभूचा, त्याच्यामध्ये पाण्याच्या संदर्भातला एक फेरप्रशासकीय मान्यतेचा विषय होता, त्यावेळेस मला त्यांनी नागपूरच्या अधिवेशनाच्या काळात फोन केला होता की साहेब उद्या कुठल्या हालती ते झालं पाहिजे. म्हटलं भाऊ तुम्ही चिंता करू नका, 100% आम्ही ते करणार आहोत. आणि म्हणजे आता शंभूराजेंनी देखील मला सांगितलं की जोपर्यंत मंजूर झालं आहे त्यांना माहिती पडली नाही तोपर्यंत बाहेर खुर्ची घेऊन बसले होते. त्यामुळे ही एक तळमळ होती.
खरी श्रद्धांजली त्यांना आता टेंभूच्या जनक म्हणून त्यांचे एक नाव होतं मतदारसंघामध्ये.
निश्चित टेंभूचा 6वा टप्पा हे त्यांचं स्वप्न होतं आणि ते पूर्ण आम्ही 100%
मंत्रिमंडळाला या बैठकीला येणार होते असंही काही तुमच्याशी बोलणं झालं?
त्यांच्याशी संवाद तर वेगवेगळा माझा नेहमीच होत राहायचा, त्याच्यामुळे कारण माझे त्यांचे बरेच जुने संबंध होते.
सहकारी, ज्येष्ठ सहकारी अनिल बाबर यांचं दुःखद निधन झालंय. ही धक्कादायक बाब आहे. मनाला वेदना आणि चटका लावून जाणारी बाब आहे. कधी स्वप्नात देखील असं वाटलं नव्हतं की अनिल भाऊ आम्हाला सोडून जातील. परवाच्या दिवशी त्यांची भेट झाली, कालही त्यांच्याशी चर्चा झाली, परंतु स्वतःचं दुःख वेदना न सांगता दुसऱ्याच्या दुःख आणि वेदनांची चिंता करणारा असा लोकप्रतिनिधी, एक आदर्श लोकप्रतिनिधी, एक सर्वसामान्य म्हणजे अगदी साधी राहणी आणि उच्च विचारसरणी अशा प्रकारचा हा आदर्श आमदार आज आपल्यातून गेला आहे.
2 वर्ष माझ्या कॉलेज मी अनिल भाऊच्या घरी गेलेलो आणि त्यावेळीपासून मी अनिल भाऊचं जनतेसाठी तळमळ किती आहे ती मला बारकाईनं पाहायला मिळाली.
ही न भरून येणारी पोकळी आहे. खरं म्हणजे मरावे परी कीर्तिरूप उरावे अशा प्रकारचं त्यांनी काम केलं. सर्वसामान्यांच्या दुःखामध्ये आपलं दुःख मानणारा अशा प्रकारचा आदर्श लोकप्रतिनिधी, मतदारसंघात या भागासाठी पाणी, शेती, रस्ते, वीज यासाठी सातत्याने लढणारा, धडपडणारा असा हा लोकप्रतिनिधी आपल्यातून हरपलाय.
आज तुमच्या माझ्या सर्वांच्या समोर अविरत जनतेसाठी कष्ट घेतलेला भीष्माचार्य होऊन गेला आहे. तुम्हा आम्हा सर्वांचं एकच की भाऊचं अधुरं राहिलेलं काम पूर्ण करणं.
टेंभू योजना सगळ्यात मोठं त्यांचं स्वप्न होतं आणि मुख्यमंत्री म्हणून मला त्यांची ती मागणी सोडवता आली, याचं मला समाधान आहे.
जिथं जिथं टेंभूचं पाणी खळखळत जाईल तुमच्या कणाचे वाटपाने, तिथं तिथं तमाम जनतेला भाऊचा चेहरा त्या पाण्यात दिसत, ही खात्री आहे मला.
टेंभू योजनेचे जनक असं त्यांना लोक म्हणत होते. टेंभू योजना पूर्ण व्हावी असा त्यांचा अट्टहास होता आणि म्हणून त्यांनी जे जे सुरू केलेली कार्य आहेत ती पूर्ण करणं हेच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल.
मी सांगोला तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं आदरणीय भाऊंना, स्वर्गीय भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
खरं म्हणजे मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय दिलं या भावनेने ते काम करत होते. मी त्यांना शासनाच्या वतीने मनापासून भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, मनापासून, आणि त्यांच्या कुटुंबियांनी या दुःख पचवावं अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
ओम शांती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब हे श्रद्धांजली अर्पण करीत आहेत.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.